नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे का नागपूर महानगरपालिका आस्थापन विभाग याच्यावरती जागा निघालेली आहे मित्रांनो. नक्की पहा, पदभरतीच्या सविस्तर जाहिरात पाहू आपण आज, पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहे आज, नक्की पहा. आता याच्यामध्ये परीक्षेसाठी अर्ज सादर करणे वेळापत्र. आता परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृत कालावधी म्हणजे 26/12/2024पासून सुरू होईल ते 15/1/2025पर्यंत नाही का स्वीकारण्यात येईल. त्यानंतर शेवटची तारीख काय दिलेली आहे? शेवटची तारीख दिलेली आहे 15/1/2025पर्यंत तुम्ही फॉर्म सादर करू शकता. त्याच्यानंतर परीक्षेचे शुल्क भरण्याची दिनांक पण दिलेली आहे 26/12/2024 ते 15, म्हणजे त्या डेटपर्यंत आपल्याला भरायचे आहे. आणि त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, परीक्षेकरिता प्रवेशपत्र होण्याची दिनांक. आता दिनांक त्यांनी दिलेला आहे, तर ही दिलेलं आहे, वेबसाईट दिलेली आहे, नक्की पहा, हे वेबसाईट आहे, ठीक आहे. हे वेबसाईट दिलेली आहे nmcnagpur.gov आणि इन, ठीक आहे. अधिक माहितीसाठी ह्या वेबसाईटवरती जाऊन नाही का तुम्ही म्हणजे पाहू शकता. आणि मेन काय म्हटलेलं आहे आता याच्यामध्ये बघू आपण काय म्हटलेलं आहे मेन याच्यामध्ये. आता याच्यामध्ये कनिष्ठ स्थापत्यसाठी जागा किती आहे, भरण्याचे पद संख्या किती आहे, 26, 36 जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी 2 जागा आहे, 2 का 3, हां 2 जागा आहे. त्यानंतर नर्स परिचारिकासाठी 52 जागा आहे. त्यानंतर वृक्ष अधिकारीसाठी 4 जागा आहे. त्यानंतर 5वा नंबर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 150 जागा आहे. मित्रांनो, हे जागा फक्त इंजिनियर लोकांसाठी आहे, ज्यांचे इंजिनियर झालेले आहे त्यांच्यासाठी आहे. तरी आपण पाहून घेऊ याच्यामध्ये अजून काय काय म्हटलेलं आहे, याच्यामध्ये अजून काय काय म्हटलेलं आहे पाहून घेऊ. आता याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये पहा, नागपूर महानगरपालिका सेवानिहाय भरतीसाठी उपलब्ध रिक्त पदांची तपशील म्हणत आहे. ठीक आहे, याच्याकडे लक्ष न देता आपण डायरेक्ट नाही का याच्यावर येऊन, जागावर येऊन, ठीक आहे. आता जागेवर तर आल्यानंतर पहा, जागेवर आल्यानंतर पहिला पाय पदभार याच्यामध्ये पाहू आपण गट क्रमध्ये, म्हणजे याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल इंजिनियर पाहिजे. आता याच्यामध्ये भरण्याची रिक्त पदे किती आहे? 26 आहे मित्रांनो. किती आहे? 26 आहे. है 26 आहे. आता याच्यामध्ये सर्वसाधारणसाठी आणि याच्यामध्ये जागा आहे, पाहून घेऊ आपण. 26 जागा आहे. त्याच्यानंतर दुसरं पाहून, दुसऱ्यामध्ये कनिष्ठ अभियंता, पहा लक्ष द्या, कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे ज्युनियर सिव्हिल इलेक्ट्रिकलमध्ये याची 3 जागा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अजून पाहू आपण. त्यानंतर म्हटलेलं आहे नर्ससाठी जागा आहे. पहा लक्ष द्या, नर्ससाठी GNM याच्यामध्ये 52 जागा आहे मित्रांनो. ठीक आहे, 52 जागा आहे. त्यानंतर अजून पाहू नेक्स्ट. आता स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट याच्यामध्ये आहे 150 जागा आहे मित्रांनो. लक्ष द्या, याच्यामध्ये किती जागा आहे? 150 जागा आहे. 150 जागा आहे. पण याच्यामध्ये काय मागितलेलं आहे? सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट मागितलेलं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. त्याच्यानंतर नेक्स्ट पदनाम, याच्यामध्ये काय म्हटलं आहे? वृक्ष अधिकारी म्हणजे ट्री ऑफिसर्स. याच्यामध्ये फक्त 4 जागा आहे मित्रांनो. किती जागा आहे? फक्त 4 जागा आहे. आता पाहू आपण याच्यामध्ये काय काय म्हटलेलं आहे. याच्यामध्ये पदनिहाय आवश्यक शैक्षणिक पात्रता. ठीक आहे, पहिला पद मग पाहू आपण कनिष्ठ अभियंता. कनिष्ठ अभियंतामध्ये काय म्हटलेलं आहे त्यानं, लक्ष द्या. कनिष्ठ अभियंतामध्ये काय म्हटलेलं आहे? मान्यप्राप्त, पहा इथं लक्ष द्या, मान्यप्राप्त विद्यापीठातील द्वारा मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हताधारक असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात काय म्हटलेलं आहे नक्की पहा. दुसऱ्या ह्याच्यात काय म्हटलेलं आहे? कनिष्ठ अभियंता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठाची द्वारा मान्यताप्राप्त किमान विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक्स शाखेची पदवी किंवा समकक्ष असणं गरजेचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट याच्यात काय म्हटलेलं आहे? स्थापत्य. स्थापत्यमध्ये पाहू आपण, स्थापत्यमध्ये पाहू आपण.
आता स्थापत्य सहाय्यक म्हणजे काय म्हणते तो, ठीक आहे. पहा, याच्याकडे लक्ष द्या. मान्यताप्राप्त विद्यापीठातील द्वारा मान्यताप्राप्त किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका धारक केलेली असावी म्हणताय तो. त्याच्यानंतर नेक्स्ट काय म्हणताय तो? नर्स. नर्ससाठी काय म्हणताय पाहू आपण. नर्ससाठी काय म्हणत आहे? नर्ससाठी HSSC नंतर GNM अभ्यासक्रम असणं गरजेचे आहे, म्हणजे ट्रेड नर्स असणं गरजेचे आहे. नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन असणं गरजेचे आहे. तर ह्या पदासाठी जागा निघालेल्या आहे. त्यानंतर वृक्ष अधिकारीसाठी पाहू आपण. वृक्ष अधिकारीसाठी पाहू. आता वृक्ष अधिकारीसाठी काय म्हणताय तो पहा, लक्ष द्या. वृक्ष अधिकारीसाठी काय म्हणत आहे? वृक्ष अधिकारीसाठी काय म्हणत आहे आपण त्याच्याकडे. आता मान्यता वृक्ष अधिकारी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc असणं गरजेचं आहे, ॲग्रिकल्चर असणं गरजेचं आहे, बॉटनी असणं गरजेचं आहे, फॉरेस्ट्री पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठातील, ठीक आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठातील वनस्पतीशास्त्रीय पदाची परीक्षा उत्तीर्ण आहे. त्यानंतर अनुभव पण मागितला आहे. पहा, अनुभव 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 विकास म्हणजे किती वर्षाचे अनुभव असणं गरजेचे? 5 वर्षाचे अनुभव असण्या प्राधान्य आहे. म्हणजे ज्यांच्या 5 वर्ष म्हणजे वृक्ष याच्यामध्ये म्हणजे केलेलं आहे अनुभव तुम्ही सादर केला तर तुम्हाला चांगला आरक्षण मिळणार आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे अजून समोर जे मेन मेन आहे तेच पाहायचे याच्यामध्ये. खेळाडूसाठी आरक्षण आहे, 5% आरक्षण. त्याच्यामध्ये अनाथ आहे, अनाथासाठी जागा आहे, ठीक आहे. भूकंपग्रस्तसाठी जागा आहे, प्रकल्पग्रस्तसाठी जागा आहे, दिव्यांग आरक्षणसाठी जागा आहे. सर्वसामान्य पात्रता भारतीय नागरिक असावा ते तर माहिती आहे, डोमिशल असणं गरजेचे आहे. त्यानंतर वयोमर्यादा पाहू आपण. आता वयोमर्यादामध्ये काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये? वयोमर्यादा 18 ते 38पर्यंत फॉर्म भरू शकते, ठीक आहे. याच्यात दिलेलं आहे डायरेक्ट. हां, म्हणजे नसावे, म्हणजे 18 ते 38पर्यंत फॉर्म भरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर अराखीवसाठी इथं जागा दिलेल्या आहे, अराखीवसाठी 38, ठीक आहे. मागासवर्गीयासाठी 43पर्यंत फॉर्म भरू शकते.
43पर्यंत फॉर्म भरू शकते. त्यानंतर दिव्यांगासाठी 45पर्यंत फॉर्म भरू शकते. त्यानंतर अराखीव, त्यांच्या मागासवर्गीय, अनाथ यांच्यासाठी 43पर्यंत जागा भरू शकते. दिव्यांग व्यक्ती उमेदवारासाठी 54, 45पर्यंत फॉर्म, प्रकल्पग्रस्त हे 45पर्यंत जागा भरू शकते. पदवीधर असले तर 55पर्यंत, अंशकालीन पदवीधर असणं 55पर्यंत भरू शकते. त्याच्यानंतर अजून काय आहे याच्यात इम्पॉर्टंट? इम्पॉर्टंट, हां, आता याच्यामध्ये परीक्षा काय राहणार आहे? परीक्षामध्ये पहा, कनिष्ठ विभागामध्ये लक्ष द्या, याच्यामध्ये एकूण 200 मार्काचे पेपर राहणार आहे. लक्ष द्या, 200 मार्काचे पेपर राहणार आहे कनिष्ठ अभियंतामध्ये. आता कनिष्ठ अभियंतामध्ये किती मार्काचे पेपर राहणार आहे? कमसे कम 200 मार्काचे पेपर राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्व याच्यात 200-200 मार्काचे पेपर राहणार आहे. याच्यामध्ये बघून घ्या चांगल्या पद्धतीनं किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे? हां, याच्यामध्ये सक्सेसफुल सबमिट, याच्यामध्ये काहीच नाही मग. ठीक आहे. हां, परीक्षा शुल्क. आता याच्यामध्ये परीक्षा शुल्कमध्ये पहा काय म्हटलेलं आहे इथं. परीक्षा शुल्क अराखीवसाठी पहा, सदर भरती प्रक्रियेत खालील परीक्षेचे शुल्क अराखीवसाठी 1000 रुपये लागेल. ठीक आहे. मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटक व अनाथसाठी किती लागेल? 900 रुपये लागेल. याच्यामध्येच नाही का हे लोक पूर्ण पैसा कमवते. हेच आहे. पहा, पहिलीची फीस किती होते, चालन किती होतं, आताचे चालन पहा, 150-200 रुपये आणि आताचे 900 रुपये. विचार करा ह्या गोष्टीचा. सरकारनं ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर अजून काय आहे याच्यामध्ये? आता त्यानंतर तुमच्या काही झालं त्याच्यामध्ये हेल्प डेस्क हे दिलेलं आहे, नंबर पण दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही कॉल करू शकता. इथं दिलेलं आहे NMC helpline number दिलेला आहे, याच्यावरती कॉल करू शकता. अधिक माहितीसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय भारत.